AdenoidHypertrophy याबद्दल बोलूयात. आमच्याकडे एक 3-4 वर्षाचं बाळ आलं होतं की वारंवार सर्दी खोकला, म्हणजे महिना 2 महिने झाले की सर्दी खोकला, रात्री झोपेतनं उठतो खोकला येतो, असं बऱ्याचदा म्हणजे रात्री पण 3-4 वेळा आलेलं. तर तपासणी केली असता की आपल्या लक्षात आलं की हा बाळाला वारंवार सर्दी खोकला का होतं, तर याचं कारण असं आढळून येत होतं किंवा आम्ही असं वाटलं, कारण रात्री बाळ घोरतसुद्धा होतं, म्हणजे घोरण्याचा आवाज बाळामध्ये येणं कॉमन नाही आहे. तर त्यावरनं आम्ही त्याला एक एक्सरे नेकचा लॅटरल व्ह्यू करायला लावला. त्यामध्ये लक्षात आलं की ॲडेनॉइड हायपरप्लेजिया आहे. ॲडेनॉइड हायपरप्लेजियामुळं काय होतं की बाळांचे जे श्वास ॲडेनॉइड हे आपल्या नेक रिजनमध्ये असतात की जे हायपरट्रॉफी झाल्यामुळं की श्वासनलिकेचं साईज छोटी झालेली असते आणि जर रात्रीच्या वेळेला की बाळ झोपतं त्यावेळेला सिक्रेशन्स नेक रिजनमध्ये म्हणजे घशामध्ये जमा होतात आणि सिक्रेशन्समुळं तो एअरवे अजून छोटा होतो की त्यामुळं मग बाळाला खोकला येणं, खोकला येऊन बाळ जागं होणं, बाळ घोरणं हा त्रास जाणून येतो. तर त्यांना आम्ही एक्सरे करून डिटेक्ट केलं आणि त्यानंतर आपल्या इथंच त्यांचं ऑपरेशन केलं. काल परवा ते बेबी डिस्चार्ज झालं.